पोळीचा तुमचा टेस्ट मी आजपर्यंत कुठेच खाल्ला नाही.
अच्छा, काय नाही हॅलो, हिने काय नाही बनवलं. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये आगरी सांस्कृतिक कला आणि खाद्य महोत्सवमध्ये. माझ्यासोबत मामा आहे, तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं असेल मेंबर. काय बोलत मामा? आणि दुसरी गोष्ट, लास्ट ब्लॉग ज्यांनी बघितलं असेल, साहिल रशियामध्ये सेटल झालं, मस्तपैकी चिल करतोय. एक दोन क्लिप्स पण टाकीन, मस्त जेवण बिवण शिकलाय. तर चला मग आपण महोत्सवमध्ये जाऊया, एन्जॉय करा. मावशी काय बोलायचं आहे तुला? बोल बोल
मस्त वाटतंय.
बोल मावशी.
नमस्कार, आमच्या स्टॉलचं नाव आहे सात्विक स्टॉल. आम्ही या सात्विक स्टॉलमध्ये दोन पदार्थ ठेवलेले आहेत. puranpoli, साजूक तुपातली puranpoli आणि मोदक, शुद्ध तुपातले मोदक. मोदकाचे दोन प्रकार आहेत. एक आहे नॅचरल मोदक आणि दुसऱ्यामध्ये आहे केशर गुलकंद मोदक.
मम्मी तुला काय बोलायचं आहे?
नाही, आम्ही त्या सात्विक
असंच. अरे बोल, एवढं हे नको.
मदत केलेली आहे.
मावशी तर वसईवरून आली. मावशी गर्दी होती, हे असंच कॉमेडी आले तरच.
गर्दी वगैरे काही नव्हती, पण एक आता एक उत्साह आहे, आगरी सोहळा आहे त्याच्यामुळे आणि आमच्यामध्ये आता या म्हणजे आम्ही हेल्प म्हणून अगदी अगदी उत्सुक होतो आणि हे पदार्थ आम्ही म्हणजे मिळून सगळं बनवलेलं आहे.
काय झालं? बरोबर, हां बनवलं, बरोबर. मावशी अजून काय?
आणि असं आता मी काय बोलू?
<laughs> हा तुम्ही
तू सांग आता तू.
सात्विक मध्ये प्युअर आणि फ्रेश पदार्थ तुम्हाला मिळतील.
So do visit Satvik stall. आणि बेसिकली हा सांस्कृतिक महोत्सव इकडे असं काही सांस्कृतिक काही महोत्सव असतील ना, त्याला डेफिनेटली व्हिजिट करा आणि सपोर्ट करा.
मावशी फर्स्ट बोली झाली, फर्स्ट झाली बोली.
मस्त.
पैसा ही पैसा होगा.
बरं वाटलं.
बाई कशी वाटली खाऊन puranpoli?
puranpoli चा तुमचा टेस्ट मी आजपर्यंत कुठेच खाल्ला नाही.
अच्छा.
puranpoli मध्ये विशेष एक होतं का ती तोंडात टाकल्यानंतर ती चावा लागते ती नाही, ते एक मऊपणा होता तो एकदम एवढा विशेष होता का कुठेच तोड नाही. मी आग्र्यामध्ये, मी आगरी ओरिजिनल आहे, आग्र्यामध्ये किती फिरलोय पण अशी puranpoli पहिल्यांदा दाखवते. हे तुमची मी वाहवा करत नाही पण बेस्ट असं. आणि याच्या पुढे तुम्ही जर आंबा कोळंबट, चिंचेचा आंबट, हे मांसाहारी पदार्थ हे एकदा आमच्या सफाला येऊन बघा.
हा नक्की, हा नक्की नक्की.
सफाळा तुम्हाला खावणे माझ्या घरी स्वतःचा. तुमचं विशेष अभिनंदन. परत.
हो हो, टेस्ट
मग तुम्ही ही टेस्ट करणार नाही का? तरी करायला पाहिजे की नाही?
टेस्ट करा.
ह्याची टेस्ट जाईल मोदकाची.
पण ही खाल्ली ना तर तुम्ही सांगाल अरे वा.
मोदक आवडले, मोदक भरपूर आवडले.
लास्टला का?
त्याने याचा रिव्ह्यू पण दिलेला.
हा.
अच्छा.
त्याचा घ्या ना.
हा, त्याचं घ्या ना एक.
कुठे गेलं ते?
मीम टाकतो एक मस्त इकडे.
कुठे गेलं ते? आपलं पॅम्पलेट कुठे गेलं इकडचे?
सगळं घेतले त्याने. ते दाखवा ना, ते दाखवा ना.
हा, ते देतो, ते घ्या ते.
काहीतरी काहीतरी चूज करा एक.
ते या खाऊन जा मोदक, खूप स्वादिष्ट मोदक आहे तिथे.
हा
धन्यवाद.
ओके. कशी वाटली?
एकदम मस्त.
हा एकदम मस्त. एकदा एकदा खात. हा अरे अरे असेच करतात काय, हात ना फक्त असे हात लावतात असे आणि बोलतात मी बनवले.
मीच बनवली.
काय नाही हॅलो, हिने काय नाही बनवले. She is back, she is back.
Hello.
Scuba diving झाली का? स्कुबा डायव्हिंग संस्कृती, स्कुबा डायव्हिंग झाली?
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
अरे काहीतरी बोल स्कुबा डायव्हिंगचा.
एक प्लेट puranpoli.
कुछ भी.
पैसे द्या. 30 30.
सर्व नवोदितांना आपण प्रोत्साहन देत आहोत आपल्या मंचावरून.
एक बरोबर. काय स्कुबा डायव्हिंग कशी वाटली करून?
अजून झाली नाही.
आगरी संस्कृती
रिव्हर राफ्टिंग झाली ना? रिव्हर राफ्टिंग आणि काय या काय
रिव्हर राफ्टिंग झाली. रिव्हर राफ्टिंग मध्ये पण थोडी स्कुबा डायव्हिंग केली मी.
केली हा.
नवोदितांना इथे बोलवत आहोत.
अरे 30 रुपीज द्या असं डायरेक्ट ना, 30 रुपीज.
जे अगोदरच सुप्रसिद्ध आहेत त्यांना सुद्धा आपण आमंत्रित केलेलं आहे.
असं कर, असं कर, मी मीम टाकता.
उद्या सुप्रसिद्ध दादूस आपल्या इथे मैफल.
इमानदारी, इमानदारी. ओ my God. तुम्ही घ्या पैसे घ्या, फोटो घेतोय.
ती पाठवून बघ काय बोलते. आता आपण स्टॉल फिरायला.
काय हे बघ.
माझे पैसे.
गजब टोपीबाज आदमी.
घे. अरे मावशी घे.
नाही, चल बस का, तू पण देते काय?
अरे मावशी घे, व्हिडिओ साठी घे ना मावशी, घे. हा <laughs> बरोबर.
थांब, तुला परत पण देते.
तुझे होते खरं, तुझे होते. काहीतरी अपडेट दे.
सगळ्यांनी खूप साथ दिल्याबद्दल खूप धन्यवाद.
आता काय उरले स्टॉक मध्ये काय आहे? लवकर संपले. किती वाजले? 8:45. आताच सर्व संपलं, काहीच नाही डिस्प्ले.
बाय बोल, बाय. थम्सअप कर, थम्सअप कर, बाय बाय कर, थम्सअप कर, लाईक.